जिल्ह्याचे संपर्क नेते आणि आमदार आदरणीय सचिन भाऊ आहेर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या कडकडामध्ये भाऊंचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करावं. छत्रपती शिवाजी महाराज.
संघर्ष जो आहे तो वैचारिक संघर्ष आहे आणि वैचारिक संघर्षामध्ये इतिहासातले दाखले आहेत की महाराष्ट्र कधी दिल्ली पुढे झुकलेला नाही आणि हा विजय या निमित्ताने आपल्याला घ्यायचा. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. मी संजयजी जगतापांचा तुमच्याशी बोललो. काल परवा बारामतीतल्या कन्हेरी मठापाशी एक सभा आहे आणि त्या कन्हेरी मठाच्या सभेमध्ये जुन्नर एक पुणे जिल्ह्यातला तथाकथित पुढारी की ज्याचं चरित्र आणि चारित्र्य तपासून पाहावं लागेल जिल्ह्याला, यांनी शरद पवारांच्या बद्दल आणि माझ्याबद्दल, काका परांड्याबद्दल, संजयजी जगताप आपले पिताश्री चंदूकाका जगताप यांच्याबद्दल काही अश्लाघ्य वक्तव्य त्या ठिकाणी केलेली. शरद पवारांच्या जवळ 1974 सालापासून ते 2024 सालापर्यंत राहिलेला जुन्नर तालुक्यातला एक मी कार्यकर्ता. वैचारिक मतभेद जिथे झाले तिथे संबंधामध्ये बिघाड नाही केला, संबंध चांगले राहिले, वैचारिक संघर्ष मिटले गेले आणि विचारांनी सगळे कार्यकर्ते एक झाले. परंतु ही मंडळी जी आहे ही दर 5 वर्षांनी वैचारिक कोणी बँका उडवते, कोणी शेतकरी उडवते, कोणी पाणी पळवते, त्यांचं नेतृत्व करतायत आणि ते नेतृत्व करून तिथं जाऊन शिवसेनेची माझी मित्रमंडळी आहे. अनेक वर्ष शिवसेनेच्या निष्ठेने काम करतायत आणि या निष्ठावर कार्यकर्त्यांना जर अश्लाघ्य टीका जर कोणी करायला लागला तर त्या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी त्याचा निषेध केला पाहिजे. असो, मी एवढंच एक सांगेन. आज.